मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतनानगर खामगाव रोड सुंदरखेड बुलढाणा आजच आपला प्रवेश निश्चित करा राजमुद्रा बँकिंग करियर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी चॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुकाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा नॅक रिअॅक्रिडेटेड विथ ग्रेड ए सी जी पी ए थ्री पॉईंट झिरो फोर वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डॉट जे एम व्ही बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी एम एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा लग्न म्हटलं की डी जेच्या तालावर वाजत गाजत घोड्यावरून निघालेली नवरदेवाची मिरवणूक सर्वांचंच लक्ष वेधून घेते ही प्रथा सर्वत्र रूढ आहे मिरवणुकीच्या वेळी नवरदेवाला बसायला घोडा मिळाला नाही तर उसवे फुगवे पाहावयास मिळतात जणू वरानच घोड्यावर बसण्याचा मत्तास घेतला ही मक्तेदारी मोडीत काढत तर शेतकरी कुटुंबानं आपल्या नवरी मुलीची चक्क मिरवणूक घोड्यावर काढल्याचं हातनी येथे पाहावयास मिळालं बुलढाणा जिल्ह्यातील हातणी येथील शेतकरी संजय जाधव यांनी आपली मुलगी नववधू निकिता गावातून मिरवणूक काढली मुलगी असते हा भेदभाव न करता या कृतीतून जाधव परिवारानं दिवठाणा येथील धनंजय मोरे यांच्याशी थाटामाटात पार पडला तत्पूर्वी सकाळी वधू निकिताची घोड्यावरून गावात डीजेच्या तालावर तसेच फटाक्यांच्या आतिशबाजीत मिरवणूक काढण्यात आली जाधव परिवारानं हा विवाह अनोख्या पद्धतीने करून समाजापुढे आदर्श ठेवलाय समाजाला स्त्री पुरुष समानतेचा संदेशही यातून दिलाय सिटी न्यूज बुलढाणा चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्म चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टीशर्ट्स तसेच रेनकोट छत्री टिफिन बॅग सुद्धा तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण महाराजा अग्रेसन रिसॉर्ट चिकली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्त्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणा स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस